पर्यावरण संवर्धन ही केवळ घोषणा न राहता प्रत्यक्ष कृतीत उतरवणारा उपक्रम म्हणून वनविभाग अड्याळच्या वतीने भिवखिडकी नर्सरी व तलावालगत पाणवठा दिवस उत्साहात आणि ठोस संदेशासह साजरा करण्यात आला. निसर्गाचा श्वास असलेल्या पाणवठ्यांचे महत्त्व अधोरेखित करत जलस्रोतांचे संरक्षण, जैवविविधतेचे जतन आणि वन्यजीवांच्या अस्तित्वासाठी पाणवठे किती अनिवार्य आहेत याबाबत उपस्थितांना ठाम संदेश देण्यात आला. या कार्यक्रमाला योगेश शर्मा, वनपरिक्षेत्र अधिकारी RR Donekar साहेब, सहाय्यक वनाधिकारी अड्याळ रंगारी साहेब, सहाय्यक वनाधिकारी मांडगी श्यामकुमार साहेब, सहाय्यक वनाधिकारी किठाळी निलेश श्रीरामे, वनरक्षक अड्याळ भुसारी साहेब, वनरक्षक कोदाणे साहेब, वनरक्षक तिर्री यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच पत्रकार आकाश नंदागवळी यांनी सोबतीला होते. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी पाणवठ्यांवर होणारे अतिक्रमण, प्रदूषण व दुर्लक्ष थांबवण्याचे आवाहन करत नागरिकांनी पर्यावरण रक्षणासाठी पुढाकार घ्यावा असा थेट इशारा दिला. पाणवठे वाचले तरच जंगल, वन्यजीव आणि मानवाचे भविष्य सुरक्षित राहील असा ठाम संदेश या उपक्रमातून देण्यात आला. हा कार्यक्रम म्हणजे निसर्ग रक्षणासाठी वनविभागाने उचललेले निर्णायक पाऊल असून समाजानेही जबाबदारी स्वीकारण्याची हीच योग्य वेळ आहे असे मत उपस्थितांनी व्यक्त केले. आकाश नंदागवळी, भंडारा गोंदिया जिल्हा प्रमुख.